स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे महेंद्र पगारे यांच्या मार्गदर्शनानुसार स्वाभिमानी जयंती उत्सव समिती आयोजित भव्य कवी संमेलनात बेचाळीस कवींनी सहभाग घेतला होता. तर प्रमुख उपस्थितीत अभिनेत्री रुपाली पवार, ज्येष्ठ नेते माणिकभाऊ शिंदे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष विनोद त्रिभुवन होते. सूत्रसंचालन कवी पत्रकार बाळासाहेब गिरी यांनी केले, तर आभार बाळासाहेब अहिरे यांनी मानले. यावेळी बालशाहीर ओवी काळे हिने सर्वांनाच मंत्रमुग्ध केले.
पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच S B K urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.